दोन तीन स्टार्ट.
आता काय? अगे नको सोन नान गाडा उडून दाखवा, अरे नको सोन नान गाडा उडून दाखवा, रमाई वाणी कुणी होऊन हो दाखवा, रमाई वाणी कुणी होऊन हे दाखवा. नको सोन नान गाडा उडून दाखवा, नको सोन नान गाडा उडून दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा. एक एक अक्षर आहे अनमोल, रत्न ऐसी भारी की सोन्याहून चाल. कुणी होऊन दाखवा, कुणी होऊन दाखवा, बनवून दाखवा. अगं रमाई वाणी माझ्या होऊन दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन दाखवा. पुढं रमाईचं काय ते सांगतात ते ऐकून घ्या. पुढं काय म्हणते? अरे पतिराज माझे ते ठरले महान, वाचवून आले त्या गांधीजींचा पान, वाचवून आले त्या गांधीजींचा प्राण. कस्तुरबासाठी, त्या कस्तुरबासाठी दिली डबी कुंकवाची. अरे तिचं तरी कुंकू कुणी वाचून दाखवा, तिचं तरी कुंकू कुणी वाचून दाखवा. रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन हे दाखवा. चंद्रमणी गातो रमाईचं गुण, चंद्रमणी गातो रमाईचं गुण, सांगतो तुम्हाला सर्वी करून. तिचा देश पाठवा घडवून दाखवा, आदेश पाठवा घडवून दाखवा. अरे रमाईचा आदर्श घरोघरी पाठवा, रमाईचा आदर्श घरोघरी पाठवा. रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा, रमाई वाणी माझ्या होऊन हो दाखवा.
हे फेमस होती त्या गिरी गिरीशचं गाणं सुने का गिरीश?